नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडके चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shantanu Parab. आणि आज मी स्वर्गात जाणार आहे. स्वर्गात म्हणजे आपल्या कोकणात जातो आहे, गावी जातो आहे. तर आजचा हा प्रवास कसा असणार आहे हा हे बघायला हा पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हालत बेकार, ही बॅग उचलेपर्यंत हालत बेकार होणार आहे. इकडे तरी पप्पा आहे, गावी तर कोण आहे बघूया. दादर. तर बघतो कुठे लागले गाडी, त्यानुसार जाऊया प्लॅटफॉर्मवर. गाडीला टाईम आहे म्हणून तोपर्यंत मी नाश्ता घ्यायला आलो. तिकडे नाश्ता घेऊया फटाफट आणि नंतर मग जाऊया. प्लेट मेंदूवडा ना, पार्सल पार्सल हां, दो अलग अलग देना. सकाळचा पहिला नाश्ता दादर स्टेशनला बसून करतोय, ते पण मेंदूवडा आहे बा.
कृपया लक्ष द्या. One two zero five one down Dadar Madgaon Janshatabdi express.
Bye bye bye. मित्रांनो, गाडी निघालेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. फटाफट फटाफट पोहोचते ही गाडी, म्हणजे फास्ट आहे. म्हणजे पावणे तीनचा टायमिंग आहे तरी पण चार वाजणार नॉर्मली, कारण ला कालची पण गाडी उशिरा होती. तर सध्या तरी गाडी खाली आहे, बघू शकता. आता बघू पुढे कसा जातोय प्रवास. चला, मुंबईला बाय बाय करायचा टायमिंग आलेला आहे. सगळ्यांना bye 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 bye. हा, मी तुम्हाला कोकण दाखवतो, कसा असतो आपला कोकण तो.
भावानो, हे बघा, इकडे अर्ध्यापेक्षा जास्त डोंगर हा धुकाने झाकलेला आहे. थांबा दोन मिनिटं थांबा. हा बघा, अर्ध्यापेक्षा जास्त डोंगर धुक्याने झाकलेला आहे. खायला या वडापाव, खायला या भावानो. वडापाव, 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 रत्नागिरीचा वडापाव.
चाय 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 अदरक वाले चाय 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 रत्नागिरी का.
मित्रांनो, कोकण कसं असतं तर हे बघा असं असतं. त्या डोंगर रांगा, ही हिरवं झाडं झुडपं, एक नंबर नजारा, एक नंबर. पावणे तीन वाजता आम्ही अजून एक कुडाळला आहोत, सॉरी कणकवलीला आहोत. पावणे तीन वाजलेत. पावणे तीनचा टायमिंग सावंतवाडीचा होता. थांबा बघा, कणकवली, कणकवली स्टेशन. आज नशीब पाऊस नाही. डी सिक्स हा बघा, हा आमचा डी सिक्स आणि हे कणकवली स्टेशन. थांबा तुम्हाला लास्टचा एक फलक दाखवतो, फलक. हा कणकवलीचा फलक.
तर हे बघा, हे दोन सर होते जे आपल्यासोबत प्रवास करत होते. ही ताई एक होती आणि बाकी गर्दी आता कमी होईल. कड कुडाळला सगळे लोक उतरणार आहेत. हे सर पण उतरणार आहेत आणि हे सर आपल्या इकडचेच आहेत, बोरिवली आणि मालाडवाले. Bye bye. व्लॉगमध्ये घेतलं तुम्हाला आता. तर भावांनो, मगाशी आपण जे दाखवले, जे ज्यांना आम्ही टाटा केलं, ते एक प्रोफेसर आहेत, ते पण श्रीमान दादाला भेटले आहेत. तर आम्ही खूप गप्पा मारल्या आहेत. तो दादा पण एक होता, तो एच आरमध्ये होता, त्याच्याशी पण गप्पा मारल्या. तर मजा आली, पण मी ते दाखवू नाही शकलो कारण अलाउड नाही ना यार, कसं वाटतं ते, म्हणून आम्ही फक्त गप्पा मारत होतो कारण टाइमपास करायला काय नव्हतं. आणि ती ताई एक होती, तिच्यासोबत पण गप्पा मारल्या. ती तर सगळं सांगत होती की ती प्लांट्स विंट्स सगळं करते. सो आता निघालोय, बघू आता माझं घर दाखवतो तुम्हाला, दिसतं काय बघूया, दिसलं तर पक्का दाखवतो. आणि बघू, हे एक वजा आहे आपल्याकडे आणि दुसरं हे पाटील आहे. हे तर जान आहे भाई, ये रह गए तो चलेगा, ये नहीं रहना चाहिए. तर दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघा भावांनो, हे बघा, आता माझं घर येईल. हे बघा, हे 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 माझं घर दिसलं की नाही माहित नाही, पण आलं. Welcome to Sawantwadi public, welcome to Sawantwadi. आपलं असं सावंतवाडीत पदार्पण झालेलं आहे. तर बघूया, मामा माझोकडे हा मामा मामा नाही नाही याच्यावरनं जाऊया ना. नाही, मगाशीच थांबली आहे. नाही पण नाही, क्रॉसिंगला थांबली असेल तर परत, क्रॉसिंगला थांबली असेल तर परत बांधते.
ला जाणारी गाडी नंबर एक दोन शून्य पाच एक मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून.
मामा भेटलाय मामा. काय नाही, मीच उतरवलंय. मामा कशाला आलेला? ए ह्याचे गाड्या कुठे लागतात? मामाला लावलं कामाला. ये ये तू ये. तर भावानं मी निघालोय, आपली ॲक्टिवा आपल्याकडे आहे. तर घरी जाऊन मी तुम्हाला करतो. आता गा गाडी चालवताना मी शूट नाही करू शकत म्हणून. चला बाय बाय. काय उगाचच इकडे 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 लवकर इकडे इकडे ये.
फट्टू तू, फट्टू फट्टू तू. हा तनल्याक पकड, तनल्याक पकड. हा, मी पण तेच करतोय ना इकडे. हा आला ना आता लाडात आलास ना? चल आता शांत राहता, आता भुकायचं नाही, समजलं? भुकायचं नाही. हा चल, हा माफी मागितली. हा चल आता, चल चालक वाटेक लाग, चल वाटेक लाग, चल. तो भावांनो मी पोचलो घरी. या तनल्या, हा बघा या तनल्या. तर आता जस्ट पोचलो आणि पाऊस चालू आहे. काय माझं लक आहे, कॅमेरा भिजता भिजता वाचलाय. तर आता आंघोळ करून झालो आहे फ्रेश. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग अजून स्पेशल काहीतरी आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच समजेल. तोपर्यंत बाय बाय.